हाय, आज मी रीडिंगचं काही घेणार नाही आहे, म्हणजे कार्ड रीडिंग किंवा चेकिंगचं काही बघणार नाही आहे. आज मी खास तुम्हाला मॅसेज याच्यासाठी देणार आहे की मी फ्री रीडिंगचं घेते. आता फ्री रीडिंग घेणार आहे मी. बघूया तुमचे कसे प्रश्न येतील, त्या थ्रू मी घेणार आहे. कोणताही एक प्रश्न कोणताही एक प्रश्न ज्याच्यामध्ये एस किंवा नो उत्तर येईल अशा टाईपमध्ये एखादा प्रश्न असेल तर तो मला कमेंट बॉक्समध्ये लिहा. कमेंट बॉक्समध्ये लिहा, वरती तुमचं नाव लिहा, ज्याच्या संदर्भातला प्रश्न विचारणार आहे त्याचं नाव लिहा, त्याची जन्मतारीख लिहा. हे दोन महत्त्वाची गोष्ट आहेत. आणि खाली तुमचा प्रश्न लिहा. एका ह्याच्यामध्ये येईल असं बघा. ओके, एका प्रश्नामध्ये दोन प्रश्न करून वगैरे देऊ नका, एकच प्रश्न द्या, पण तो खूप महत्त्वाचा आहे आत्ता तुमच्या लाईफसाठी. आता तुम्ही विचाराल की असे कोणते प्रश्न आहेत, तर एखाद्या वेळी तुमचं लग्न ठरेल का, टायमिंग वगैरे जर मला सांगता आलं तर डेफिनेटली मी सांगेल. तुमचा जॉब तुम्हाला योग्य आहे का तुमच्यासाठी, का तुम्हाला बिझनेस करायचा आहे, की तुम्हाला आणखीन एखादा कोर्स करायचा आहे, किंवा हे दोन कोर्स आहे मग ह्याच्यापैकी मला कोणता करायचा आहे, किंवा हे दोन ऑप्शन माझ्या पुढे आहेत तर ह्याच्यापैकी कोणतं घ्यायचं आहे, असा काही तुमचा प्रश्न असेल, असं काही असे बरेच प्रश्न ज्याच्यामध्ये येस नो, हो नाही असं उत्तर असेल, असे प्रश्न तुम्ही माझ्याकडे पाठवलात तरी चालेल. प्रत्येकाने ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचेल ना तर त्यांनी प्रत्येकाने ज्याच्या संदर्भातला प्रश्न देणार आहात, मग कोणाही तुमच्या घरातला कोणाच्या संदर्भातलाही प्रश्न असू दे, त्याचं नाव आणि जन्मतारीख मला लागेल, त्याशिवाय मी प्रश्नही करणार नाही. तर ते पहिले द्या, खाली प्रश्न लिहा, व्यवस्थित प्रश्न लिहा. आणि फ्री सेशन ज्या वेळेला मी घेईल त्याच्या आधी एक असाच एक व्हिडिओ मी तुम्हाला टाकून ठेवेल, म्हणजे तुम्हाला त्याचं एक नोटिफिकेशन तर येईलच आणि तुम्हाला समजेल की बाबा मी फ्री सेशन कधी घेणार आहे. ओके, तर बघा, तर तुमचे काही प्रश्न असतील तुमच्यासाठी आत्ता खूप महत्त्वाचं आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळणं महत्त्वाचं आहे, तर तुम्हाला एस नोमध्ये उत्तर हवं असेल तर मी डेफिनेटली ते देऊ शकते. ओके, आणि मला शक्य जर झालं मला जर शक्य झालं तर मी डेफिनेटली मी तुम्हाला सांगते, मी टायमिंग पण सांगण्याचा मी प्रयत्न करते. टायमिंग ॲक्च्युली मी सांगत नाही, खरं सांगते. काय होतं ना, मग तुम्ही वेट करत राहता, नाही मॅडम तुम्हीच तर आम्हाला टायमिंग सांगितलं होतं, ह्या टायमिंगला ते झालं नाही, असं होतं, वेट करत राहता तुम्ही, तर त्याच्यामुळे मी सांगत नाही. पण असं काही कार्ड थ्रू जर आलं आणि एखाद्याचा प्रश्न तसा असेल आणि टायमिंगचं जर मला तिथं मिळालं तर मी डेफिनेटली तुमच्याशी ते पण शेअर करेल. ओके, तर असा काही प्रश्न महत्त्वाचा असेल तुमच्यासाठी आणि त्याचं उत्तर तुम्हाला लगेच क्विकली हवं आहे, कार्ड आपल्याला क्विकली उत्तर देतं, येस नोमध्ये क्विकली उत्तर देतं, याच्यासाठी हा कार्डचा उपयोग आपण करतो. ओके, तर बघा तुमचा जर असा काही प्रश्न असेल तर डेफिनेटली तुम्ही माझ्याकडं कमेंट बॉक्समध्ये लिहून ठेवा आणि जे जसे जसे व्हिडिओ शेअर पण करा प्लीज, म्हणजे ज्यांना ज्यांना गरज आहे, खरंच खूप लोकांना अशी गरज असते ज्या प्रश्नांची उत्तरं त्यांना सापडत नसतात. ओके, घरगुती जास्त प्रश्न मी घेणार नाही आहे, कारण बऱ्याच ती प पर्सनल रीडिंगमध्ये पडतं, तर शक्यतो होईल असं तुमचं रिलेटेड, तुमच्याशी रिले रिलेटेड असं काही तुमच्याशी वैयक्तिक ह्याच्यामध्ये असेल आणि जे महत्त्वाचं असेल असेच प्रश्नाचं उत्तर, प्रश्न देण्याचा प्रयत्न करा, त्याचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करते. ओके. आणि बघा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि फ्री सेशन आहे, याच्यामध्ये तुम्हाला काही चार्जेस वगैरे लागणार नाही आहे. फक्त ह्याच्यामध्ये एस आणि नोच उत्तर देणार आहे मी. हां, हे लक्षात ठेवा, एस आणि नोच उत्तर भेटणार आहे. जसे कार्ड ज्या प्रश्नावर जसे येतील त्या थ्रू मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा, आणि जेवढ्या लोकांपर्यंत तुम्हाला शेअर जर करता आलं तर लवकरात लवकर करा. आणि बघा, तुमचे काही प्रश्न असतील तर डेफिनेटली मला एका वाक्यात देण्याचा प्रयत्न करा, एका ह्याच्यामध्ये देण्याचा प्रयत्न करा. तुमचं वरती नाव आणि दे लक्षात ठेवा, वरती तुमचं नाव आणि जन्मतारीख, ज्याच्यासाठी प्रश्न विचारताय. ओके, समजा तुम्ही तुमच्या पार्टनरसाठी विचारत असेल, तुमचंही नाव द्या, प्लस तुमच्या पार्टनरचं पण नाव असू द्या. तुम्ही एखाद्या जॉबमध्ये जाणार आहे, तुम्ही एखादा बिझनेस करणार आहे, तर दोन्ही गोष्टी आहेत की मला हा बिझनेस करायचा की हे बिझनेस करायचा, तर असा मला देऊन ठेवा, म्हणजे मला त्या थ्रू जर असं अफर्मेशन टाकून मला ते कार्ड काढता येतील. ओके, तर बघा, आणि शेअर करा, जेवढ्या लोकांपर्यंत होईल तेवढ्या लोकांपर्यंत शेअर करा. जसे तुमचा रिस्पॉन्स मला येईल त्या थ्रू मी मेसेज मेसेज नाही, त्या थ्रू मग व्हिडिओ मी तयार करेल आणि त्याच्या आधी मी व्हिडिओ टाकेल. ज्यावेळेला मी फ्री सेशन घेणार आहे त्याच्या आधी मी व्हिडिओ टाकेल आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला मी त्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला टायमिंग पण सांगून ठेवते. ओके, त्यानुसार तुम्ही व्हिडिओ तो चेक करू शकता. Okay, thank you so much.